पाच वर्षात झालेल्या विकास कामांबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
अरे आमचा M I D C area त्यांना मार नाही घातला, मार नाही घातला का तीस वर्ष म्हणजे M I D C area ताब्यात घेतला, काहीच करेन ते अजून. लोक आमचे मा- मुलं मरू राहिले, मुली देईना. एम I D C करा ना लवकर.
देशाचा हा प्रश्न एक तर पैसे देऊन त्यांनी एम I D सीच्या लोकांना रिकामा करावा, नाही ते ते जमीन वापस करावी त्यांनी.
हा, काही रस्ते झाले, काही राहिले.
पण बा असं ब शेतीमालाला कुठलाही भाव नाही, कारण अं, दुधाचे भाव पडलेले आहे. तुम्हाला सांगतो, कांद्याची निर्यात ते केली त्यांना, परत मागं निर्यात चालू झाली झाली.
आणि अशा वेळेला विकास कामं होण्याऐवजी फक्त क- आता असं म्हणता का रस्त्याचे कामं झाले, रस्त्याचं कामं म्हणजे कमिशन काम. या सरकारचं धोरण असं आहे का आमदाराला कमिशन मिळालं पाहिजे आणि ते कमिशन मिळाल्याच्या नंतर लोकांसमोर, गरीब लोकांसमोर ते उधळणे. आमच्याकडं इंडस्ट्रियल एरियाचं काम आहे, आमच्याकडं कोर्टानं तीस लाख छत्तीस लाख रुपयांना पेमेंट मंजूर केलं, आमदार साहेब म्हणता पंधरा लाखांना घ्या.
विधानसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमात वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील गावात आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. या कार्यक्रमाच्या तिसऱ्या भागात आपण वैजापूर तालुक्यातील जरुळ या गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. या गावातील गेल्या अनेक वर्षांपासून एम I D सीचा प्रलंबित असलेला प्रश्न, यासोबतच रस्ते, पाणी या विविध प्रश्नांच्या समस्यांचे निवारण झाले की नाही याबाबत ग्रामस्थ काय म्हणाले आपण बघूयात. गेल्या अ, पाच वर्षामध्ये झालेल्या विकास कामांबद्दल तुम्ही समाधानी आहे का वैजापूर तालुक्यातल्या? तुमच्या मतदारसंघामध्ये काय काय समस्या होत्या प्रमुख? रस्ते, पाणी,
रस्ते, पाणी सगळं.
हा, त्यापैकी अ, कुठल्या समस्यांचं निवारण झालंय?
हा.
कोणत्या कोणत्या समस्यांचं निवारण झालं?
पोरगा
कुठल्या कुठल्या रस्त्यांची कामं बाकी आहे तुमच्याकडं?
कमानपासून कमानपासून बोरचा रस्ता.
बोरसर रस्ता बाकी म्हणून सांग ना.
पाच वर्षात झालेल्या विकास कामांबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
काय प्रश्न होते तुमच्याकडं आणि त्यासाठी कुठल्या लोकप्रतिनिधी प्रयत्न केले की नाही?
नाही केले प्रयत्न त्यानं, काहीच नाही प्रयत्न केले त्यांना. उलट लोकांना आश्वासनं देऊन देऊन आतापर्यंत जे भुला थापा चालल्या त्याच्याकरता शेतकऱ्याचे जेवढे प्रश्न आहे तेवढे प्रश्न फक्त काय बोलून बोलून मार्गी लावले. पीक विमा भेटन, त्याच्यानंतर तुम्हाला जे काही अनुदान भेटणार आहे, त्याच्यानंतर तुमच्याकरताना काही जे शेतीला हमी भाव देणार आहे, त्याच्याकरताना अजून काही तुम्ही पन्नास हजार रुपयाची शेतकऱ्याला काही मदत करणार होते ती सुद्धा मदत मिळाली नाही. आणि जे रस्त्याचे जे कामं केले ते सुद्धा पूर्ण नाही झाले.
आमचा स्वतःचा जो रस्ता त्यांनी बनवलेला आहे तो रस्ता आडमध्ये सोडून दिला, त्याच्या आजही गुडघे इतकले गड्डे पडले. त्याच्यामुळे हे सरकार कोणतंच काम पुरं करीत नाही. विलक्षणाच्या पोटी आता त्यांना लोकसभेला जो फाटका बसला त्याच्यामुळे त्यांना आता जे पुन्हा एवढे आश्वासनं काढली, लाडकी बहीण काढली, लाडका भाऊ काढला, वयोवृद्ध करताना पगारा काढली, हेच फक्त भुला थापा देऊन सनी काहीतरी आपले विलक्षण करायचे लक्षणं दिसत्या. एवढं करून सनी आरक्षणाचा जो मुद्दा त्यांना लावून धरला त्या आरक्षणाच्या मुद्द्या करताना सारे लोक आता ह्या सरकारला काहीतरी वेगळा मार्ग शिकवतील.
आगामी येणाऱ्या लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार पात्र आहे तुम्हाला वाटतं वैजापूर तालुक्यासाठी?
आम्हाला जो जरांगे साहेब जे जो क- निर्णय देतील त्याच्यावर आमची भूमिका राहील.
महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्र राज्य का त्याच्याबद्दल काय नाही वाटत, पण सरकारने आमचा आरक्षणचा प्रश्न लवकर मार्गी लावा एवढीच अपेक्षा आहे.
मराठा आरक्षणच्या प्रश्न जो मुद्दा चालू आहे त्याचा विधानसभेच्या निवडणुकीवर परिणाम होईल का?
हां, मागे झालाच आणि अजून होईलच. हां, आम्हाला आरक्षण भेटलं नाही तर आम्ही आता इथून पुढं या भाजपला मतदानच नाही करणार. एक वेळेस आमचा जिल्ह्याचा माणूस होता, मराठा होता, म्हणून आम्ही त्यांना निवडून दिलं, आता नाही निवडून देणार. तसेच अजून मला एक सांगायचं आहे, आमचे दिव्यांग लोकांचे वैजापूर तालुक्याला मोदी साहेबाचे पैसेच येत नाही. दोन हजार तेवीसपासून आमचे पूर्ण पैसे अटकलेले आहे. जे ऐंशी टक्के लोक आहे त्यांना पंधराशे रुपये मासिक वेतन मिळतं, आणि जे ऐंशीच्या पुढले अपंग आहे, दिव्यांग लोक आहे त्यांना बाराशे रुपयांनाच वेतन मिळतं. तहसीलदारला म्हणायला गेलो ते म्हणे तुम्ही पुढे यायला जाऊन म्हणा तुमचे मोदी साहेब पैसे देत नाही, तर तुमच्या माध्यमातून आमची एवढी बातमी मोदी साहेबाला पाठवा का तुम्ही आमचे दिव्यांग लोकांचे पैसे का लावून धरले. सगळ्याला दिले, लाडकी बहीण, आमची बहीण, भाऊ, कोणता भाऊ, आमचे दिव्यांग लोकांचेच पैशाला पैसे नाही यांच्याकडं.
काय मुख्य समस्या होत्या तुमच्या गावाच्या? रस्ते, पाणी?
हा, काही रस्ते झाले, काही राहिले.
बर. या समस्या सोडवण्यासाठी कुठल्या लोकप्रतिनिधींनी काम केलं तुम्हाला असं वाटतं?
हा, हो ना, असंच आहे ना.
कुठल्या लोकप्रतिनिधींनी काम केलं?
कोणा कोणा काम केलं रस्तेच तुमच्या.
ये बोरणारे सर आमदार यांनी बरंच काम केलं.
हां,
हो,
आता जे महाराष्ट्रात राजकारण चालू आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? लोकसभेत महायुतीला फटका बसला, मात्र संभाजीनगर त्याला अपवाद ठरला.
हम्म.
पुन्हा तीच परिस्थिती राहील का विधानसभेला?
तीच परिस्थिती राहील असं वाटतं आता.
गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये विकास झाला का? विकास कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हा,
काय काय समस्या होत्या तुमच्या?
रोडचे काम
हां, बर. याआधी समस्या सोडवण्यासाठी कुठल्या लोकप्रतिनिधी प्रयत्न केले होते का?
नाही.
गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या भागात ज्या समस्या होत्या त्यांचं निवारण झालंय का?
मी काय म्हणतो, फक्त दरांगे पाटील काय बोलता, आरक्षण करावा असं असं म्हणणं आहे पब्लिक म्हणजे शेतकऱ्याचं, ते करून टाका ना हो. असं असं मोदीला पत्र द्या ना तुम्ही.
हम्म, तुम्ही एक सांगा मी कोणी म्हणून ते सांगा आणि मी मराठी बोलणार.
मी मागासवर्गीय आहे, समार आहे मी, एस सी मी, असं समजून सांगा मोदीला, प्रश्न विचारा त्यांना, का का करत नाही तू?
हा असं सांगा. हा
मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचा विधानसभेच्या निवडणुकीवर परिणाम होईल का?
ते काय होत होत राहील, बाकीचा विषय चालला नाही, पण मोदी हा प्रश्न नेमका आहे ना,
हा बरोबर आहे.
हा प्रश्न मोदींना प्रश्न उत्तर उत्तर द्यावा त्यांनी, पंतप्रधान ते देशाचे, असं काही करता अर्थ नाही ना. फडणवीस काय म्हणतो, दादा काय म्हणतो, आज दादा शरद पवार काय म्हणतो, असं म्हणत नाही मी त्यांना. अरे शेतकरी तुम्ही विचारतो दरंगे मरू राहिला तरी तुम्हाला लोक लोक लक्ष येईना तुमच्या, मानसिक जनावर आहे तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर हेच सांगा पाहिजे तो तुम्ही.
अरे काय मरू राहील त्याच्यात.
आमचे पोरं शिकून घरी आजही.
अरे आमचा M I D C area त्यांना मारणी घातला, मारणी घातला का तीस वर्ष म्हणजे M I D C area ताब्यात घेतला, काहीच करेन ते अजून. लोक आमचे मुलं मरू राहिले, मुली देईना. एम I D C करा ना लवकर, मोकळी करून द्या जमीन, सोपं आहे गणित, काहीतरी करा ना आम्हाला, उल्लेख करा ना काहीतरी. अरे एम I D तीस वर्ष एरिया आहे तो,
बरोबर आहे.
मग आमचे मुलं मरू राहिले, मुली देईना, बरोबर सांगू राहिले मी त्यांना.
बोला.
चाळीस पंचेचाळीस वर्षे मुलं होऊ राहिले तरी मुली देईना एम I D C मुळं, कारण याला.
पैसा नाही, जमीन नाही.
अरे जमीन नाही म्हणून मुली देईना ना, प्रश्न हा मुद्दा येतो ना, सातबारात नाही ना.
सातबारा नाही, जमीन आहे पण सातबारा नाही.
एक तर मोकळा करीना, पैसे देत अन्न देत नाही, काय काय करता येईल, झोपलं सरकार आहे यांचं. पक्ष फक्त काय इकडं पळत्या तिकडं पळत्या, आम्हाला काय आहे का काय रे? म्हणजे मला पक्ष सोड, मी तिकडे चाललो, मला इकडे इकडे बायको इकडे चाललो, असे पक्षी झाले चार पक्षी चार तर झाले, बरोबर ते नियमाने ते. आजी दादा कुठे पळतो, शरद पवार कुठे पळतो, राज ठाकरे कुठे पळतो, उद्धव कुठे पळतो, सत्तेसाठी काही करत्या. अरे जमीन हापू नका, संसार करा, काही कोटीन रुपये तुमचे शेतकरी बाई काय सांगा ना.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जी परिस्थिती आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
या याबद्दल वा- मी वामन त्र्यंबक मत सागर बोलतो. याबद्दल आमचं असं मत आहे का मराठ्याला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. जर मिळा म- मराठ्याला आरक्षण मिळालं नाही तर त्याचा वि विधानसभेवर नक्कीच परिणाम होणार आहे आणि मग त्यासाठी हे आरक्षण हे अवश्य आहे.
बरं, तुमच्या भागातला एम I D सीचा जो प्रश्न आहे त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
विकास काम. एम I D सीचा हा प्रश्न एक तर पैसे देऊन त्यांनी एम I D सीच्या लोकांना रिकामा करावा, नाही ते ते जमीन वापस करावी त्यांनी.
गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले का?
अ, थोडेफार लागले, इतके म्हणजे शंभर टक्के नाही.
सरकारने एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली, त्याचा तुमचा तुम्हाला लाभ झाला का शेतकऱ्यांना?
काय लाभ
काहीच लाभ नाही, काही लाभ नाही झाला, काहीच लाभ नाही.
आले आले बी नाही काही.
हां.
विमाच येत नाही, सगळ्या कंपन्या बांधते.
मग नाही, भामटे भामटे.
महाराष्ट्रातल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्राची सध्याची जी परिस्थिती आहे द- राज्यभरात अगदी एकदम चिखल झालेला दिसतोय आपल्याला. कोणत्याही एक विचारसरणीवर कोणताही पक्ष ठाम दिसत नाही आहे. जे पक्ष आहेत आतापर्यंत जे विचारसरणीवर चालत होते ते कोणत्याही विचारसरणीवर कोणत्याच पक्षाचे आता बघितलं आपण तर कोणतीच विचारसरणीवर असा ठाम दिसत नाही. त्याच्यामुळं एक मतदारांना असा प्रश्न पडला आहे की नेमकी कोणा पाठीमागं जावा आणि कोणाला प्रतिसाद द्यावा, असं ते काहीच सारे असे चिखल झाल्यामुळं संभ्रम अवस्थेत आहे.
मराठा आरक्षणाचा विधानसभेच्या निवडणुकीवर परिणाम होईल का?
शंभर टक्के परिणाम होणार आहे. कारण आज बघितलं तर जवळपास अख्खा मराठवाडा जर आपण जसा लोकसभेला परिणाम दिसला आपल्याला तसाच विधानसभेलाही नक्कीच परिणाम दिसणार आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगर अपवाद ठरलं होतं. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुके अपवाद ठरतील का?
असं त्या परिस्थितीत जो कॅन्डिडेट निवडला गेला होता त्याच्यात मराठा एक समाज म्हणून त्या उमेदवाराकडे बघितलं गेलं, त्याच्यामुळे तो अपवाद ठरला. परंतु येणाऱ्या जर काळामध्ये जर जे सरकारमधली जे सरकारची जी भूमिका आहे ती जर बदलली नाही, त्यांनी जर मनोज जर आदरणीय मनोज जरांगे पाटील जे म्हणताय सगळे सोयऱ्याची जी मागणी लावून धरलेली आहे ती जर पूर्ण केलीच नाही, जे त्यापर्यंत जर पूर्ण केली नाही तर मला असं वाटतं की तो निकाल आपल्याला जसा लोकसभेला बघायला भेटला त्याच्या विपरीत निकाल आपल्याला नक्कीच बघायला भेटेल.
सध्या वैजापुरात जे नेतृत्व आहेत त्यातील तुम्हाला कोणतं नेतृत्व विधानसभेला योग्य वाटतं?
विधानसभेला जे आपलं समजा समाजाची जी आपल्या आरक्षणासंदर्भातली जी भूमिका आहे जे विधानसभेत ठाम मांडू शकते असे वेगवेगळे आता प्रतिनिधी समोर येत आहे, काही स आहे पदावर, तर आम्हाला त्या संदर्भात अजून आम जेवढे एक दोन महिन्यात जो कालावधी आहे याच्यात जो आमची समाजाची ठाम भूमिका मांडेल आम्ही त्याचं त्याच्या पाठीमागे अगदी ताकदीने शिव भरवू असं समाजाचं आमचं मत आहे.
गेल्या पाच वर्षात झालेल्या विकास कामांबद्दल तुम्ही विधानसभेच्या आपल्या ज्या क्षेत्रामध्ये समाधानी आहात का?
मी दत्तू बाळनाथ कुईले. कारण विकास आमच्या इथं झालेला आहे थोडा, पण बा असं ब शेतीमालाला कुठलाही भाव नाही. कारण दुधाचे भाव पडलेले, तुम्हाला सांगतो कांद्याची निर्यात ते केली त्यांना, परत मागं निर्यात चालू झाली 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 म्हणे बुवा आता लगेच ते केली. कारण पंचवीस सव्वीसच्या वर तर काय बाजारात नाही कांद्याला बी. कारण शेतकऱ्याचे जे राहिलेला कांदा आहे तो चाळीत पूर्ण सडून गेलेला आहे. कारण काही त्या म्हणजे कांद्यामध्ये काही राहिलंच नाही काही, एक तर पाणी बी नव्हतं मागं.
आणि तुम्हाला सांगतो आता हे सतत ते पावसाने कारण इतकी नुकसान झालेली आहे, मुगाईची नुकसान झालेली आहे, परत तुम्हाला सांगतो कपाशीची नुकसान झाली, सोयाबीनला काही नाही राहिलं. म्हणजे एकदम लगेच शेतकरी फार याच्यात आहे बुवा, अ, अ, अडचणीमध्ये आहे. आणि रोपायचा पूर्ण बा थोडं थोडं बी टाकलेलं, आता डबल बी घ्यायची तयारी सुरू झाली लोकांची. काय करणार आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे सरकारचं हे कोणतंही लक्ष नाही आमच्यावर. काय शेतीमालाला म्हणजे शेत शेतकऱ्यावर लक्षच नाही.
सरकारने वाजत गाजत एक रुपयात पीक विमा योजना काढली, त्या पीक विमा योजनेचा तुम्हाला फायदा झाला का काही?
नाही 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 पी पीक विमा काढली पण आम्हाला तर काही फायदा नाही बुवा. शेतकऱ्याला लोक तर पैसाच भेटत नाही तो. काय काढा बा तो पीक विमा तर आम्हाला अजून को- कोणताही भेटलेला नाही. काय पण नुसतं काढा एक रुपये, पण ते काय नुसतं ते करत्या. हा, आणि आणि भरायला काय तुम्हाला अ, अ, समजा एक रुपये येतं पण आम्हाला फॉर्म भरायला दीडशे रुपये लागत आहे. तुमचा गंज एक रुपये पण आम्हाला दीडशे रुपये लागत आहे ना भरायला. फॉर्म फॉर्म तसा भरला जात नाही ना.
सध्या vaijapur विधानसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कोणता उमेदवार तुम्हाला पात्र वाटतो?
नाही, आता आमचे बोरणारे सरांना कामं केलेले आहे आमच्या इथं, कारण आम्हाला कारण त्यांचं ते केलं, आमचे रस्त्याचे कामं केले, हे ब- बरेचसे कामं केले. आमचं पूर्णच रस्ता आम्हाला नव्हताच तिकडं जायला, तर व्यवस्थित काम दिलं बा त्यांनी करून. आता राहिले दोन तीन ठिकाणी तर ते होईन, ते बी करणार आहे ते, तर काम केलेलं आहे बा त्यांना.
आमदार बोरनारेंना या विधानसभेत कोण टक्कर देऊ शकतं?
हा,
माजी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, डॉक्टर दिनेश परदेशी, अविनाश गलांडे, वाणी की अन्य कोणी?
नाही त्याला अं, आता ते अं, गलांडे साहेब देऊ शकता बुवा टक्कर द्यायला. काय अविनाश गलांडे देऊ शकता टक्कर, बाकी नाही, कारण त्यांचं आहे तिकडे वरची ते करू शकता टक्कर.
गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या भागामध्ये जी विकास कामं झाली त्याच्यापासून तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
नाही नाही, काहीच समाधानी नाही.
काय काय प्रश्न होते तुमचे आणि काय राहिलेत प्रश्न?
रोडचे, पाण्याचे, रस्त्यांचे.
लई आम्हाला येळेवर पाहिजे तेवढी
कुठल्या लोकप्रतिनिधीने ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केलेत का?
नाही.
नाही.
बरं, आता सध्या जी राज्यात जी परिस्थिती चालू आहे, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाचा जो वाद चालू आहे, या वादाचा विधानसभेच्या निवडणुकीवर परिणाम होईल का?
हां,
होईल.
होईल शंभर टक्के.
आता आपली जी दोन हजार चोवीसची निवडणूक आहे त्यामध्ये तुम्हाला कोणता उमेदवार हा पात्र वाटतो?
अजून
अजून काहीच नाही झाल्याशिवाय काहीच नाही.
उमेदवार ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्यावेळेस पाहू आम्ही कोणाला मतदान करायचं.
ज्या ज्या टायमाला आम्हाला याचा उमेदवार राहील आपल्या
कोणता उमेदवार तुम्हाला पात्र वाटतो? आमदार आमदार रमेश बोरनारेंना कोण टक्कर देऊ शकतं?
आता ज्यावेळेस उमे
डॉक्टर परदेशी, माजी आमदार चिकटगावकर, वाणी की अविनाश गलांडे?
सध्या नाही काही.
सध्या नाही सांगतायत काय, आता नेमकं ज्यावेळेस फिक्स उमेदवार होईल त्यावेळेस समजन. आता मराठा समाज कोणत्या साईडनं हे करतो त्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा जो एक आरक्षण देईन बा त्याला लोक सहकार्य करते सोडून.
बरं, गेल्या पाच वर्षात तू आपल्या ज्या भागामध्ये विकास कामं झाले त्यापासून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
बरं, काय काय प्रश्न होते तुमचे आणि कोणी ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी कार्य केलं?
बोरणारे सर यांनी रोडचे कामं चांगले केले.
हं. आता काही प्रश्न बाकी आहे तुमच्या भागात?
हे आरक्षणचं हे आहे ना.
बरं. आता जो राज्यात जी आरक्षणाची परिस्थिती उद्भवलेली आहे त्यावर काय मत आहे तुमचं? विधानसभेवर त्या आरक्षणाच्या मुद्द्याचा परिणाम होईल का?
मग होईल.
आता आपल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या कोणता उमेदवार पात्र राहील, तुम्हाला काय वाटतं? आमदार बोरणारेंना कोण टक्कर देऊ शकता?
हा, बोरणारे सर.
डॉक्टर परदेशी देऊ शकता की चिकटगावकर देऊ शकता की अविनाश गलांडे की वाणी?
अविनाश गलांडे.
गेल्या पाच वर्षामध्ये जी विकास कामं झाली त्याच्यापासून तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहेत ना.
तुमच्या गावात जी प्रश्न होती ते प्रश्न मार्गी का मार्गी लागले सर्व की काही बाकी आहेत?
लागली, थोडे बाकी आहेत अजून.
बरं. आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कोणता उमेदवार पात्र वाटतो?
बोरणारे सर.
त्यांना कोण टक्कर देऊ शकतं बोरणाऱ्यांना?
अविनाश गलांडे.
तुमच्या परिसरातला मूळ मुद्दा काय जो प्रलंबित आहे?
हेच रोप आहे ते बसले आता. <laughs> रोप गेले.
सरकारने वाजत गाजत एक रुपयात पीक विमा योजना काढली, त्याच्यापासून तुम्हाला फायदा झाला का शेतकऱ्यांना?
हा, झाला ना. माग चांगलं दिले पैसे.
आगामी आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार बोरणाऱ्यांना कोण टक्कर देऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला? डॉक्टर परदेशी, माजी आमदार चिकटगावकर?
माझे आमदारच आहे ना.
माजी आमदार चिकटगावकर देतील टक्कर.
हम्म.
गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या भागात जी विकास कामं झाली त्यापासून तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
काय काय मुख्य प्रश्न होते आणि त्यासाठी कोणी प्रयत्न केले का?
शे शेती शेतीवर आमचं जे पिकं निघतात, हे निघतात, याच्यावर कोणाचं लक्ष नसल्यामुळे आम्ही मायनस चाललो.
सरकारने वाजत सर
कांदे तुम्हाला सांगतो, मका आहे, हे जे चालू पिकं आहे ऐन टायमावर आले का, आता कांद्याला भाव चार हजार रुपये पाहिजे. आता आयात कांदा केला, मट्टी झाली.
सरकारने वाजत गाजत एक रुपये पीक विम्याची योजना काढणी काढली, त्याचा फायदा झाला का?
नाही. नाही, कारण की त्याचं कारण एक तुम्हाला सांगतो, आम्हाला मागे साडेतीनशे रुपयांना पैसे देतो म्हणले सरकारनं, एक एक हप्ता टाकला, पैसे दिले नाही. तीन तीनशे क्विंटल कांदे आमचे घालेले, पैसे एक रुपया दिला नाही. तीन तीनशे रु क्विंटल कांदे आहे आमची त्या टायमाला.
राज्यात जी आता सध्या राजकीय परिस्थिती सुरू आहे, लोकसभेत महायुतीला मोठा फटका बसला, आता विधानसभेच्या निवडणुकीत पण तीच परिस्थिती राहील का?
नाही, बदल होय.
काय बदल होईल नेमका?
जरांगे साहेब जिकडं राहतील तिकडं, कारण की त्याचं कारण हे की लोकायला आरक्षणची खूप गरज आहे. आज ते माणूस मरण्याच्या परिस्थितीत आहे, तरी सरकार त्याच्यावर लक्ष देत नाही, त्याच्यामुळे ते शंभर टक्के परिणाम होणार आहे.
गेल्या पाच वर्षात विकास कामे जी झाली त्याच्यापासून तुम्ही समाधानी आहात का?
अजिबात आम्ही या ठिकाणी विकास काम झालेलंच नाही आहे, त्याच्यावर समाधानीच नाही आम्ही.
बरं. काय काय प्रश्न आहे तुमचे प्रलंबित?
आमचे प्रश्न असे आहे की शेतकऱ्याच्या खात्याला एक रुपया कधी मिळालेला नाही.
आणि शेतकऱ्याला अनुदान मिळालं नाही, शेतकऱ्याकडून रुपयात विमा भरून घेतला आणि त्याच्यानंतर पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी असताना सुद्धा इन्शुरन्स विमा या सा शेतकऱ्यांना मिळाला नाही. आणि ज्या ज्या वेळेला यांनी शेतकऱ्याच्या घोषणा केल्या, पन्नास हजार रुपये खात्याला तुमच्या चालू खातेदाराला देतो, अनुदान देतो म्हणून पाच वर्ष बोमा मारीत राहिले, परंतु आतापर्यंतही रुपया त्यांनी त्या खात्याला जमा केला नाही. आणि अशा वेळेला विकास कामं होण्याऐवजी फक्त आता असं म्हणता का रस्त्याचे कामं झाले, रस्त्याचं कामं म्हणजे कमिशन काम. या सरकारचं धोरण असं आहे का आमदाराला कमिशन मिळालं पाहिजे आणि ते कमिशन मिळाल्याच्या नंतर लोकांसमोर, गरीब लोकांसमोर ते उधळणे आणि मतं घेणे एवढाच या सरकारचा एक उद्देश आहे.
सध्या
आणि शेतकऱ्यासाठीला कुठलाही यांच्याकडे एकही असा ठोस निर्णय नाही का शेतकऱ्यासाठी यांच्याकडे मदत नाही.
सध्या महाराष्ट्रात जी राजकीय परिस्थिती चालू आहे, लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला, विधानसभेच्या निवडणुकीत पण ते चित्र राहील का?
हां, कारण विधानसभेमध्ये सुद्धा आता हे सरकार येणारच नाही. कारण हे सरकार येण्या येणार नाही याचा अर्थ असा का त्यांनी शेतकऱ्यासाठी कुठल्याही प्रकारचं चांगलं ठोस असा निर्णय किंवा साधा निर्णयसुद्धा घेतलेला नाही. त्यांना कुठं रुपया भेटेल अशी ही परिस्थिती निर्माण झालेली नाही. आणि या वल्ल्या दुष्काळात सुद्धा नाही, कोरड्या दुष्काळात नाही. म्हणजे शेतकऱ्यासाठीला फक्त ते म्हणत राहतात शेतकऱ्याला मदत करू, परंतु मदत करीत नाही. आम्ही दाखवून शेवटपर्यंत पाच वर्ष त्यांनी खोटं बोलून दाखवले. जे उद्धव ठाकरेच्या काळामध्ये दोन लाख रुपयाची जी कर्जमाफी मिळाली आणि त्याच वेळेला त्याच वेळेला जी घोषणा झाली का त्या घोषणेमध्ये पन्नास हजार रुपये चालू खातेदाराला देऊ म्हणले आणि तेव्हापासून आजपर्यंत ज्या ज्या वेळेला स्टेटमेंट केलं असेल शिंदेनी त्या त्या वेळेला एकही रुपया शेतकऱ्याला मिळालेला नाही आणि पाठवला नाही. हे प्रत्येकाचं खातं सांगतो, माझे स्वतःचे तीन खाते चालू खाते आणि चालू खाते असताना चालू खातेदाराला पन्नास हजार रुपये देऊ म्हणले, परंतु आतापर्यंत माझ्या खात्याला तर एक रुपयाही जमा झाला नाही, चालू खात्यावर पैसे मिळाले नाही, अनुदान नाही. तर ही परिस्थिती या सरकारची आहे. फक्त हे थापाड्याचं सरकार आहे आणि जे त्यांचे आमदार असतील त्यांना रस्ते दिले आणि ते रस्त्याचे कामं त्यांनी करावं आणि कॉन्ट्रॅक्टरकडून कमिशन घ्यावा आणि कमिशन घेऊन पुन्हा ते पैसा जवळ ज्यावेळेस गडगंज पैसा होईल तो लोकांसमोर उधळावा, एवढीच परिस्थिती आणि त्याच्यातून पुन्हा मतं घ्यावा असं यांचं धोरण आहे. परंतु शेतकऱ्यासाठी कुठल्याही प्रकारचं यांच्याजवळ हित नसल्यामुळं शेतकरी हा यांच्या विरोधात गेलेला आहे, शेतकरी हा हवालदिल झालेला आहे.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदारांना कोण टक्कर देऊ शकतं वैजापूर तालुक्यातून, काय वाटतं?
वैजापूर तालुक्यामध्ये टक्कर देण्यासाठी ते हे बघा, ज्या वेळेला विद्यमान आमदार असतील, कारण आता हे पैशावाले आमदार आहे, आता दुसरी गोष्ट, आमच्याकडं अविनाश गलांडे हे सुद्धा चांगले एक उमेदवार आहे, संजय निकमसुद्धा चांगले उमेदवार आहे. आमच्याकडं राष्ट्रवादीचे दोन टर्म करणारे इथं शरद पवार गटाचे आमदार होते, त्याच्यातही आमचे मंजा रिगाडे हा चांगला, म्हणजे काय विधानसभा आणि लोकसभा, आता लोकसभेत नगरमध्ये ज्या विखेच्या विरोधात साधा माणूस लंके यांनी त्यांना पाडलं का ज्यांनी पंधराशे दोन हजार रुपये मतांना पैसे वाटले अशी तिकडली चर्चा आहे. आणि त्या चर्चेतून जर त्यांनी दोन हजार रुपये मतांना जरी पैसे वाटले असेल आणि अशा वेळेला तरी तो विखे पडतो आणि सर्वसाधारण माणूस निवडून येतो. म्हणून पैसा हा महत्त्वाचा नाही, समाजाचं काम हे महत्त्वाचं आहे, समाजाची बांधिलकी महत्त्वाची आहे. आमच्याकडं इंडस्ट्रियल एरियाचं काम आहे, आमच्याकडं कोर्टानं तीस लाख छत्तीस लाख रुपयांना पेमेंट मंजूर केलं. आमदार साहेब म्हणतात पंधरा लाखांना घ्या. अहो त्यांचा जर हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघातल्या मतदाराला जर कधी पैसे एम I D सीकडून जर कोर्ट देत असेल, मग कोर्ट तीस आणि छत्तीस लाख रुपये देत असेल आणि तुम्ही पंधरा म्हणण्याचं काय कारण? आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना पेमेंट हे छत्तीस लाखांना तीस लाखांना भेटलं पाहिजे, त्याच्याऐवजी तुम्ही पंधरा लाखांना का म्हणता? याचं कारण काय समजलं पाहिजे का? मग नाही तर मग कोर्ट व्यवस्था बंद केली पाहिजे, यांनी यांचेच विधानसभेच्या व्यवस्थेनं चाललं पाहिजे असं. तर हा शेतकऱ्यावर सुद्धा एक प्रकारचा अन्याय आहे. कोणा दोन एकर चार एकर जमीन गेली असेल आणि त्या जमिनीचं पेमेंट त्यांना मोबदला कोर्ट ऑर्डरप्रमाणे भेटत नसेल, त्याच्यासाठी जर पहिल्या कोर्टात निकाल लागला त्याला सेशन कोर्टात जा, सेशन कोर्टाचा निकाल लागला त्याला हायकोर्टात जा, हायकोर्टाचा निकाल लागला त्याला सुप्रीम कोर्टात जा. म्हणजे साध्या शेतकऱ्याला परेशान करण्याचं काम ह्या लोकांनी सुरू केलेलं आहे. म्हणून हे सरकार ह्या वेळेला निवडून येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली.